मी डॉक्टर तानाजी भोजने, OBC बहुजन पार्टीचा उमेदवार, जालना लोकसभा. आज प्रचाराच्या निमित्ताने मी उज्जैनपुरी या गावाकडे जात असताना मला कडुबा मुक्ताजी वाघ हे भेटले की यांचं म्हणणं आहे की कोरोनाच्या आधी यांच्याकडं गाडी चालू होती, सरकारी बस चालू होती, पण कोरोनानंतर ही बस बंद करण्यात आलेली आहे. तर असे अनेक विविध प्रश्न या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. 25 वर्षापासून जर रावसाहेब दानवे जर खासदार होते, तुम्हाला एक गाडी चालू करता येत नाही, चालू गाडी तुम्ही बंद केली, तर आता तुम्ही काय करणार आहे?
52 वर्ष.
त्याच्यामुळं हे गाडी बंद करणारे सध्याचे खासदार रावसाहेब दानवे यांना पाडायला पाहिजे आणि जालन्याच्या विकासासाठी डॉक्टर तानाजी भोजने OBC बहुजन पार्टीचं जे अंगुठी निशाणी आहे त्याला मतदान करायला पाहिजे. बाबा, तुमचं काय आहे ते सांगा.
आज 1952 पासून गाडी चालू असताना आता गाडी सध्या कोरोनाच्या काळापासून बंद पडली. हे जाण्या येणारे हे हे शासकीय लोक सांगतात की हे फुकटे झाले. अरे फुकटे काही यांच्या बापाची देते का हे? हा, ही यांची शासकीय मालमत्ता आहे, शासकीय यांना भेटतं ना. हा, ही कंडक्टर ड्रायव्हर लोक म्हणतात की ही फुकटे झाली, ही बोंबलतच राहते. तिथं 2-3 वेळेस आम्ही जाऊन पाहिलं, जे आहे तेच आहे. हा, आता होईन मग होईन, आता होईन मग होईन.
म्हणजे 70 वर्षानंतर जर असं सामान्य व्यक्तींना जर बस वगैरेच्या तुम्ही सुविधा देऊ शकत नाही, तुम्ही काय कामाचे?
आणि उद्या काय करणार आहे? हे 25 वर्षापासून चाललं, आला गाडा चाललाय पाठीमागून, पिच्छे से आई आगे जा रही, पिच्छे से आई आगे जा रही.
नाही बाबा, 100% आम्ही ह्यावेळेस आहे ना, तुम्ही बदल घडवा, आम्ही जिल्ह्याचा विकास घडवतो. हां, चला, जे OBC.
चला.